उंबरखेड तालुक्यातील टाकळी ग्रामपंचायत ईसापूर अंतर्गत येणाऱ्या फुलसावंगीपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या ईसापूर येथे श्रीमद भागवत कथा पर्व सामूहिक ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. साक्षरतेच्या जगात, विज्ञानाच्या युगात, सध्याच्या परिस्थितीत आणि काळाच्या ओघात समाजाला योग्य मार्गदर्शन, माणूस हा क्षणाचा दुर्जन आणि क्षणाचा सज्जन आहे. व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, कुटुंब नियोजन, ग्रामस्वच्छता अभियान, तंटामुक्त, सर्व धर्म समभाव याचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी भागवत कथेचं आयोजन केलं आहे. श्रीमद भागवताचार्य हरिभक्त पारायण बाळू महाराज डाके, सेलू अध्यक्ष वैराग भिकाजी बाबा वारकरी संस्था कृष्णनगर शेलू तालुका पुसद यांच्या अमृततुल्य वाणीतून या भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी व्यासपीठ श्री हरिभक्त पारायण अशोक महाराज थोरात यांच्या अमृततुल्य वाणीतून ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होत आहे. हरिकीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये पवन महाराज खोडे इसापूरकर, हरिभक्त पारायण दुधे महाराज, हरिभक्त महेश महाराज बालकीर्तनकार आनंदराव महाराज, हरिभक्त पारायण कांचनताई शेळके, मोरे महाराज, नम्रता चव्हाण यवतमाळ. कालचे कीर्तन बाळू महाराज डाके यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. तरी परिसरातील जनतेने अवश्य या भागवत कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन ईसापूर पिंपळवाडी येथील नागरिकांनी केलं आहे. Sanjay Jadhav, three D news, Mahagaon.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.